का दोन हजार चोवीस ला आम्हाला लढायचं आहे याचा जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की ही लढाई गद्दारी विरुद्ध खुद्दारीची लढाई आहे ही लढाई निष्ठावंतांची लढाई आहे इथल्या अनेक प्रश्नांवरती सन्मान्य नेते आदित्य साहेब बोलतील मी फक्त एक कविता सांगणार आणि तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे जरा माझ्यासोबत जरा साथ द्याल किमान कडव्याची एक लाईन म्हणण्यासाठी सारा रारा जोगीरा सारा रारा आणि ती एक कविता म्हणण्यासाठी म्हणून फक्त थांबलीये कविता नीट ऐका कविता माझी अजिबात नाहीये पण कुणीतरी पाठवली आणि फार चांगली वाटली म्हणून दादाच्या धरणात फडणवीस मारे उड्या आणि अमित शहा महाराष्ट्रात येऊन सोडून राहिले पुढ्या बोलो सारा रारा जोगीररा सारा रारा बोला फेका फिकीची झाली फॅशन बिलियन ट्रिलियनच्या बाता फेका फिकीची झाली फॅशन इकॉनॉमी चौथा नंबर आणि ऐंशी करोड जनता खाते राशन बोला सारा रारा रा सारा रा आमदार आमदार पळवून पक्ष तोडून कमळीने दिली जनतेला भूल आमदार पळवून पक्ष तोडून कमळी दिली जनतेला भूल आणि अशोकाच्या झाडाला लागलं कमळाचं फूल बोला सारा रा, रा बोला सारा चोगी हाय अतक्त होणार पुलावे हायत ना अतक्त होणार आहे मनत होता तोतला मारे उड्या आणि निंगाल्या बापू त्याच्या सिड्या तो गायबत झाल्या ना गोड्या बोलो सारा रा रा जोगी रा सारा रा रा बोलो सारा रा रा इडी सीबीआई लावन मोडलो गणगोत घरदार कांग्रेस वाले जमवले आणि म्हणते त्यालाच मोदी का परिवार बोलो सारा रा रा जोगी रा सारा रा रा प्रोजेक्ट पळवले ऑफिस पळवले प्रोजेक्ट पळवले ऑफिस पळवले तरी भी पाय गुज्जू भाईचे धुईन आणि उरलं सुरलं लुटून द्याले मीच पुन्हा येईन म्हणे मीच पुन्हा येईन बोल <único Liberty Overwatch> सारा रा रा रे सारा रा रा ना खाऊंगा ना खाणे दुंगा खाणाऱ्या पक्षा डायरेक्ट एंट्री ना खाऊंगा ना खाने दूंगा खाणाऱ्याले पक्षा डायरेक्ट एंट्री भाई और बहनो यालाच तर म्हणते मोदीची गॅरंटी बोल सारा रा रा बोल सारा रा रा र रे सारा भ्रष्टाचारी आणि निर्ममत धुतलेले सत्ताधारी विरोधक म्हणे भ्रष्टाचारी निर्ममत धुतलेले सत्ताधारी ईडी सीबीआय पोलीस घेऊन शासन आपल्या दारी बोल सारा रा दुणारारारारा। रा शिवसेनेचे घेत इंजिन घेऊन धनुष्य घेऊन इंजिन घेऊन धनुष्य घेऊन हाती गड्या घातली कोमळी म्हणे मी नाही त्यातली कडी लावतली बोल सारा रा रा नेच घेतला धनुष्य आणि काटे तरी भी राजे हो कमळीची टरटरा फाटे बुलसारा रारा जगिर सारा रारा रा रा। पक्ष रा रा। तोडून आमदार फोडून पक्ष तोडून आमदार फोडून साधला नाही डाव म्हणून निन्जिन घेऊन आता आला बाबूराव आला बाबूराव बुलसारा रारा आपली ठेवते झाकून दुसऱ्याची ते वाकून आणि कमळीची द्यायची हो राज हो आता मशालीन शेकून बोल सारा इंजिन विकलो भंगारात खिशात नाही आना आणि कमळीचा हात धरून म्हणे मला बाजीराव म्हणा बोल सारा रा, रा। कमलासाठी आन चिखल केला चिखलात बसल्या मशीच्या कमलासाठी चिखल केला चिखलात बसल्या म्हशी चार आपकी बार चार सो पार आणि दिसल त्याच्यावर करतो या अरे बोला सर अरे कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू भावना गवळीचं तिकीट कापलं हेमंत गोडसे कडूसे झाले हेमंत पाटलाला उचलून फेकलं किरण सामंताचा पत्ताच नाही अरे काय चाललंय कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू लहान सहान गोष्टी म्हणे दिल्लीत जाऊन पुसू चारशे पारचा जुमला रोजच देतोय फेकू चारशे पारचा जुमला रोजच देतोय फेकू आणि एकशे पाच वाल्याला पाहिजे एक वाल्याचा टेकू बोलू सोय